जिल्ह्यात गणपती विसर्जन व ईद सणाच्या पार्श्वभूमीवर यवतमाळ जिल्ह्यात पोलिसांचा तगडा बंदोबस्त ठेवण्यात आला आहे अशी माहिती पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांनी दिली आहे सण उत्सवाच्या काळात कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस प्रशासनाकडून योग्य ती खबरदारी घेण्यात येत आहे विसर्जन व ईद दरम्यान अतिरिक्त बंदोबस्त ठेवण्यात आला आहे संपूर्ण जिल्ह्यामध्ये खूप मोठ्या पद्धतीने बंदोबस्त लागलेला आहे जेव्हा पोलीस यंत्रणासाठी म्हणजे प्री विसर्जन आपण सूचना विसर्जनच्या पूर्वी सूचना आणि आपला मार्च घेण्यात घेण्यात आलेला आहे सर्व मंडळीच्या सोबत पण मीटिंग करण्यात आलेलं आहे आणि सर्व सूचना आपण त्यांना द्यायच्या ते पण सूचना दिलेल्या आहे चांगल्या पद्धतीने आपण स्थापना झाले आणि आता एक दिवस म्हणजे दोन दिवस राहिल्यामुळे सात तारीखसाठी सहा आणि सात तारीखसाठी परत मांडली त्यासोबत कंटिन्युअसली आपल्या सर्व पोलीस स्टेशनमध्ये स्थानेदार एस डी पी ओ ऍडिशनल एस पी लेवलला आणि माझ्या लेवल पण बरेच मिटिंग झालेलं आहे आता काही म्हणजे तुमच्या मार्फतून आपल्याला लोकांना मेसेज असा पोहोचायचा की एक माझ्या असं आहे की आवाहन असं आहे की एक पीसफुल्ली भक्ती श्रद्धा आणि पवित्रतेसोबत हे विसर्जन आपण करावं केलं पाहिजे म्हणून लोकांना मी आवाहन करतो दुसरा लोकांना काही आक्षेपार्ह पोस्टर्स बॅनर्स गाणं आर काही रील्स असं दिसले पोलीस उपस्थित आहे पोलिसांना सांगायचे आहे आणि मुख्य आहे पोलीस, पोलीस आपण पब्लिकसाठी आहे आम्ही उपस्थित आहे पब्लिकसाठी पब्लिकला मदत करण्यासाठी त्यांचे विसर्जन एक पीसफुल्ली आणि चांगल्या पद्धतीने पार पडण्यासाठी आम्ही उपस्थित आहे त्यामुळे पब्लिकने उपस्थित राहिलेला जो बी कॉन्स्टेबल असेल अधिकारीला इश्यू सांगितलेला आहे म्हणजे तुरंत साठ होणार आहे ते एक सर्वांना खात्री म्हणजे नोंदणी करायची आहे आणि मुख्य आहे की आपला गेल्या काही दिवसपासून खूप मोठ्या पद्धतीने पाऊस चालू आहे त्यामुळे सर्व विसर्जनच्या गाठच्या ठिकाणी जोरात पाणी आहे काही बरेच ठिकाणी नदीमध्ये विसर्जन करणार आहे उमरकेडला पुसदला अशा बरेच ठिकाणी तसा आहे त्यामुळे त्या ठिकाणी खूप काळजी घेणं खूप खूप गरज आहे खूप लहान मुलेपासून म्हणजे वयवृद्धपर्यंत सर्व लोक विसर्जन गाठकडे जातात बघण्यासाठी त्यांना वाटतात की आपण बघू म्हणून कधी कधी मुलं म्हणजे विसरवून इकडे तिकडे जाऊन खाली पडण्या नदीमध्ये पडले असा घटना घडलं नाही पाहिजे त्यासाठी सर्वांना विनंती आहे की तुमच्या मार्फत की ते आपला जो आईवडील असेल जो पण असेल भाऊ असेल ते काळजी घेणं खूप खूप इम्पॉर्टंट आहे आणि पण आपण हे बघितलं की ओव्हर कॉन्फिडन्समध्ये काही लोक जातात पाणीमध्ये मी थोडा पुढे जाऊन मी विसर्जन करतो तसं करायचं नाही आहे जोरात पाणी असल्यामुळे तुम्हाला अंदाज नाही आहे किती गैर आहे आणि किती प्रवाह किती स्पीड आहे आपण बरेच व्हिडिओ तुम्ही लोक पण सर्व लोक पण बघितलेलं आहे कुठे कुठे इकडे तिकडे झाले तसं घटना आपली घडल्या पाहिजे ते एक मोठ्या पद्धतीने लोकांच्याकडे पोहोच